आपल्या आयुष्यात कधी कधी काही प्रवास असे काही अचानक घडतात, त्याचा कधीच आपण विचार केलेला नसतो. त्या गोष्टी अगदी मणिध्यानीसुद्धा नसतात, पण त्या योगायोगाने गोष्टी घडून येतात आणि त्याच गोष्टीनंतर मनाला अगदी लागून राहतात. आमच्या आयुष्यातला हा पहिलाच प्रवास, पहिलाच वाराणसी फॅमिली ट्रिप, जी कधीच ठरवलेली नव्हती, कल्पनेच्या बाहेर होती. कारण गेले 4 वर्ष झालं आम्ही कधीच कुठे इथे फिरायला गेलो नाही, अगदी लोणावळा खंडाळासुद्धा कधी नाही. आणि अचानक एवढ्या लांबचा प्रवास, तेही आमच्या 2 वर्षाच्या लहान मुलासोबत, खरंच खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे हा. आणि महादेवाने खूप छान असा प्लॅन लिहिला होता आमच्यासाठी. वर्षाची सुरुवातसुद्धा अगदी महादेवाच्या नगरीपासून झाली. खूप खूप खुश होती मी त्या गोष्टीसाठी. आम्ही इथून टोटल 16 जोड्या होतो आणि ऑन टाईम आम्ही टिळकनगरला आलो. टिळकनगरहून आम्हाला कामायनी एक्सप्रेस होती, ती आम्ही वेळेत पकडली. आणि माझे आईवडीलसुद्धा अगदी वेळेतच आले होते. सासू सासऱ्यांनासुद्धा आम्ही विचारलं होतं, पण त्यांना एवढ्या लांबचा प्रवास जमत नाही म्हणून ते नाही आले. तर आम्ही इथनं सगळेजण निघालो आणि आईने खूप सारं जेवण बनवून आणलं होतं. पावभाजी, गाजर हलवा, भोपळ्याच्या पुऱ्या, चटणी, मिरची, मटकीची भाजी, मेथीची भाजी, सगळं काही छान असं घरगुती जेवण होतं. खाल्लं आणि नंतर रिचसोबतच्या थोड्याशा गप्पा गोष्टी, त्याने खूप एंटरटेन केलं फुल प्रवासामध्ये. त्याच्यासाठी हा पहिलाच प्रवास होता, त्याला कधीच आम्ही एवढ्या लांब बाहेर आणलं नव्हतं फिरायला, त्यासाठी सगळंच काही नवीन होतं. नंतर त्याला थोडंसं शांत केलं आणि मग म्हटलं बाळा थोडंसं झोपून घे, मग नाहीतर मुलं चिडचिड करतात. तर त्याला थोडा वेळ घेऊन झोपली आणि त्यालासुद्धा खूप छान वाटलं ट्रेनमध्ये. झोप पूर्ण झाली आणि मग ट्रेनमध्ये इकडे तिकडे त्याची सगळ्यांसोबत ओळख झाली. त्याच्याबरोबरच्या मुलांसोबत तो अगदी रमून गेला. वर खाली कर, बाबाकडे जा, आजीकडे जा, इकडे फिर, तिकडे फिर. खरंच मी त्याला आणून मला खूप असं मनाला भारी वाटलं. आणि का कोणास ठाऊक मला पूर्ण ट्रिपमध्ये एक गोष्ट जाणवली की मी रिदला आणून चूक नाही केली. म्हणजे खरं तर त्याच्या नशिबात लिहिलेलं होतं काशीला त्याचं येणं आणि ह्या गोष्टी आधीच ठरलेल्या असतात, फक्त आपण त्या गोष्टी ओळखत नाही. तर नंतर मला ही गोष्ट रिअलाईज झाली. त्याने प्रवासात त्रास नाही दिला. म्हणजे ज्या गोष्टी आम्ही असा विचार करून आलो होतो की हा जवळजवळ 1.5 दिवसाचा प्रवास हा कसा करेन, काय करेन, कंटाळेल की काय, पण त्याने नाही दिला आम्हाला प्रवासामध्ये त्रास. तो त्याचं त्याचं खाल्लं, खेळणं, मस्ती करणं, झोपणं, खूप छान राहिला. संध्याकाळी पण आईनेच त्याला घेऊन झोपली होती. आईला म्हटलं होतं मी घेऊन झोपते, पण ती म्हटली तुझी झोप होणार नाही तर मी घेऊन झोपते. म्हणून मग एका कुशीवर बिचारी झोपली आणि त्याला रात्रभर त्याच्यासोबत नीट झोपून राहिली. आज मी इथेच थांबती. आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग हा फुल काशी टूरवर असणार, तर पाहायला विसरू नका. स्टे ट्यून राहा. Bye bye.